नमस्कार, Dnyaneshwari's Recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काळे झालेले स्टीलचे जे काही अशा प्रकारचे स्टँड आहेत गॅसचे, तर हे गॅस स्टोवचे काळे झालेले स्टँड आपण कसे स्वच्छ करायचे ते बघूया. आणि या ज्या चिकट आणि तेलकट झालेल्या टाईल्स आहेत किचनमधल्या, तर त्या आपण कशा स्वच्छ करायच्या ते बघूया. आणि यासाठी आपल्याला कोणतीही मेहनत लागू नये म्हणून आपण एक छोटंसं काम करणार आहोत, ते म्हणजे सोल्युशन बनवणार आहोत. कसं बनवायचं ते पण बघूया. काही किचन tips आहेत, काही रियूज आयडिया आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे सगळ्या tips व्यवस्थित लक्षात येतील. चला तर मग सुरुवात करूया. फक्त एका कपड्याला लावायच्या चिमट्याचा वापर करून kothimbir कशी आठवडाभर फ्रेश ठेवायची ते पण बघूया. हे बघा, हे असं खराब झालेलं आहे स्टील पूर्ण आणि हे जळालेलं स्टील लवकर निघत नाही, तर यासाठी आपण एक सोल्युशन बनवणार आहोत. हे कितीही घासलं तुम्ही रेग्युलर सोल्युशन तर निघणार नाहीये. आणि त्यासोबतच आपण एक पातेलं पण बघूया. बघा इथे ह्याला पण गंज लागलाय आणि हा पण सहजासहजी घालवायचा असेल ना तर एक सोल्युशनच आहे. सगळं आपण ॲट ए टाइम काढणार आहोत. बघूया काय करायचं. या पातेल्याचा वापर मी करणार आहे. सोल्युशन आपण यामध्येच बनवूया. हा एक ग्लास आणि 2 ग्लास. स्टँड जे आहे ना तर ते पूर्ण यामध्ये बुडलं पाहिजे, म्हणून आपल्याला थोडं अजून पाणी एक्स्ट्रा घ्यायचं आहे. एका स्टँडसाठी 2 ग्लास लागेल, अजून 2 ग्लास घेऊ. बघा आता एवढ्या पाण्यामध्ये एक शॅम्पूचं पॅकेट टाकायचं आपल्याला. हे पॅकेट टाकूया एक. फक्त शॅम्पूने काही याची पूर्ण cleaning होत नाही, त्याच्यामुळे अजून साहित्य आपण टाकणार आहोत. शॅम्पू टाकल्यानंतर मग यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे. तर खायचा सोडा आहे ना आपल्याला साधारण 1 ते 1.5 चमचा लागणार आहे. खायचा सोडा जर एक्सपायर झालेला असेल ना तुमच्याकडे घरामध्ये, तो पण वापरला cleaning साठी तरी चालतो. अजून आपल्याला यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. खायच्या सोड्याऐवजी तुम्ही तुमच्याकडे इनो असेल तोही टाकू शकता. बेकिंग पावडर एक्सपायर झालेली असेल तर तीसुद्धा वापरू शकता. 1.5 चमचा खायचा सोडा आणि 1 रुपयाचं कोणतंही शॅम्पूचं पॅकेट घ्यायचं आहे. आणि असं हे सोल्युशन झालेलं आहे तयार. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे याचं कसं इफेक्ट छान होतो आपल्या भांड्यांवर. आता यामध्ये एक limbu असेल तर लिंबूचा रस टाका एका लिंबाचा, आणि limbu नसेल तर मग विम जेल असेलच तर विम जेल काय करायचं, 1 चमचाभर घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करायचे. दोन्हीपैकी कोणतंही वापरू शकता, किचनमधल्याच वस्तू आहेत तर प्रत्येकाच्या किचनमध्ये ह्या वस्तू उपलब्ध असतात, त्यामुळे या वस्तू काही खूप जास्त आपल्याला बाहेरून वगैरे आणाव्या लागत नाहीत. तर या पद्धतीने आपण हे सोल्युशन बनवले. या सोल्युशनचा वापर करून गॅस स्टोवचे जे काही स्टँड आहेत तर ते साफ करायचेत. तर शक्यतो हे काळ्या झालेल्या किंवा गंज लागलेल्या किंवा जळालेल्या स्टीलच्या भांड्यांसाठी उपाय आहे हा, किंवा हे सोल्युशन आहे. तर या पद्धतीने स्टीलची भांडी एकदा जळाली किंवा ती काळी पडली ना, पटकन निघत नाहीत, म्हणून हे सोल्युशन आपण बनवले. सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पातेला अशा प्रकारचं घ्यायचं आहे किंवा जे भांडं तुम्ही घेताय ना ते खोलगट घ्यायचं आहे. त्यामध्ये हे गॅसचे जे काही आपले स्टँड आहेत ना, तर हे स्टँड व्यवस्थित बुडले पाहिजेत. तुम्ही म्हणाल आमच्याकडे जर वेगळे स्टँड असतील, काही स्टँड स्टीलचे, काही स्टँड थोडेसे वेगळे असतात लोखंडी वगैरे, तर ते याच्यामध्ये व्यवस्थित निघतील की नाही, तर निघू शकतात, त्यालासुद्धा तुम्ही हे सोल्युशन वापरू शकता. पण स्टीलचे काढणं खूप जास्त कठीण जातं, जळालेले वगैरे भांडे. तर 15-20 मिनटासाठी ह्याच्यात ठेवलं होतं मी या पाण्यात बुडवून. 20 मिनटानंतर मी हे काढून घेतले, हातामध्ये दाखवते तुम्हाला. तर अगदी वरचा लेअर जेवढा होता तो आपोआप यावरचा रिमूव्ह होतो, कारण यामध्ये खायचा सोडा आहे आणि खायचा सोडा तुम्हाला तर माहिती आहे की स्वच्छ करण्यासाठी, भांडी स्वच्छ करण्यासाठी खूप पॉवरफुल असतो. त्यामुळे खायचा सोडा वापरायचा नक्कीच, म्हणजे भांडी स्वच्छ व्यवस्थित होतात आणि मेहनत जास्त लागत नाही. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे भांडी स्वच्छ करताना थोडीफार मेहनत तर लागतेच, कारण भांडी ही काही हलक्या हाताने स्वच्छ होत नाहीत. जळालेली भांडी किंवा मग काळी झालेली, थोडीशी मेहनत लागते. हलक्या हाताने नाही तर अगदी भांडी घासतो ना तशीच घासायची आहेत. आणि हा जो आपण घासण्याची पद्धत वापरतोय ना, यासाठी प्लेन स्क्रबर वापरा किंवा मग तारेचं तुम्हाला इझिली जात असेल कोणत्यानं घासणं तर ते वापरू शकता. जे तुम्ही वापरू शकता ना, म्हणजे जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ना तेच वापरायचं आहे. तर इथे मी तारेच्या घासणीने काय केले, घासून घेतले हे छान असं स्टँड. तर बऱ्यापैकी चमकत आहे. स्टीलचं स्टँड घासायला थोडा वेळ लागतो, बघू शकता. पण या सोल्युशनमध्ये बुडवून ठेवल्यामुळे काय झाले की यावरचा लेअर अगदी पटकन निघायला सुरुवात झाली आहे. म्हणजे खूप जास्त मला मेहनत घ्यावी लागली नाही. जर नॉर्मली मी त्याला घासायला घेतलं असतं या पाण्यात न बुडवता तर मात्र खरंच खूप जास्त वेळ लागला असता, 15-20 मिनिट याच्यातच गेले असते. पण 5 मिनिटांमध्ये हे घासून झालं. दोन्ही घासलेलं आहे मी, दोन्ही स्टँड. तर बऱ्यापैकी यावरती नव्यासारखी चमक आलेली आहे. स्टील जे होतं ते छान असं चमकत आहे. पहिलं कसं जळालेलं दिसत होतं आणि खराब दिसत होतं, तसं दिसत नाही आहे, बघू शकता. सुरुवातीला वेगळं होतं, बघितलंच आहे तुम्ही, सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलंच होतं. आणि आता हे घासल्यानंतर अशा प्रकारचं दिसतंय. या पद्धतीने फरक दिसतो नक्कीच. या tips आहेत क्लिनिंगच्या. काही tips वापरल्या की स्वच्छ करायला भांडीसुद्धा खूप सोपी जातात. नक्की वापरून बघा ही आयडिया. घरामध्ये आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये विस्कर असतं, तर हे विस्कर मल्टी यूजसाठी आपण वापरतो, वेगवेगळ्या प्रकारे आपण याचा वापर करतो.
वरण असेल तर ते वरणसुद्धा हटण्यासाठी वापर होतो, ताक बनवण्यासाठी होतो, तसंच क्रीमसुद्धा आपल्याला व्हिप क्रीम घरी बनवायची असेल त्याच्यासाठी होतो. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण या विस्करचा वापर तर करतो, पण कधीतरी चुकून हातातून पडलं की हे याचं जे काही हँडल असतं तर ते स्टीलचं कितीही असलं तरी आतमध्ये त्याला प्लास्टिकचा असा टूल असतो, जो थोडासा पडला खाली की मग तो फुटतो. तर याचंसुद्धा काय झालं आहे, चार अशा प्रकारे याला साईडने सपोर्टिंगसाठी थोडेसे टूल होते, एक साईडला सपोर्टिंग सिस्टम होती. तर तिथलं काय झालं बघा, एक तुटलेला आहे प्लास्टिकचं एक कॉर्नर होता तो, तर चार कॉर्नर होते त्याला प्लास्टिकचे. तर तो तुटल्यामुळे काय झालं की आपला हा टूल पूर्णपणे कामातून गेलेला आहे, म्हणजे खराब झालेला आहे. तरी एक टाकाऊच वस्तू झालेली आहे, पण याला जर नीट केलं तुम्ही, रिपेअर केलं तर घरी होऊ शकतं. चिमटा घ्यायचा आहे, चिमट्याने हे पाठीमागचं सुद्धा असं थोडंसं प्रेस करून दाबायचं आहे, म्हणजेच ते थोडंसं निमुळतं होतं, म्हणजे जे काही राऊंड शेपमध्ये आहे ना ते थोडंसं लंबगोल असं होतं आणि मग त्याच्यामध्ये ते व्यवस्थित त्या साईडमध्ये बसलं जातं. आता याचा जो दुसरा पोर्शन आहे त्यालासुद्धा मी काय केले, लंबगोलच करून घेतले, म्हणजे असं चिमट्याने थोडं दाबून घेतले. याला गोलाकार का ठेवायचं नाही, कारण एक जे प्लास्टिकचं साईडचं त्याला सपोर्ट जो होता का तो काय झालेला आहे, सपोर्टिंग टूल होता का आतमधला, त्याचं एक पोर्शन तुटलेला आहे. तर जर तुमच्याकडे ही विस्कर तुटलेला असेल तर बघा एकदा त्याला असेल त्यालासुद्धा, आणि ते व्यवस्थित असं बसवून बघा, पुन्हा ते बाहेर निघणार नाही, कारण ते लंबगोल झाल्यामुळे थोडं टाईट बसतं आणि मग तो आपला आतमधला प्लास्टिकचा टूल जो आहे तो एकदम फिटिंगमध्ये बसतो, पुन्हा ते खराब होत नाही. छान असा त्याला वापर करता येईल त्याचा तुम्हाला. आणि स्टीलचा असल्यामुळे लगेच फेकून तर कोणाला देऊ नाही वाटत. बघा एकदा रिपेअर होतं की नाही, नक्कीच छान आयडिया आहे, तुम्हालासुद्धा कामी येईल. पुढची आपली टीप आहे, चाकू घ्यायचा आहे धारदार. kothimbir आणल्यानंतर सुरुवातीला त्याची सुतळी सोडण्याच्या अगोदर, म्हणजे गड्डी बांधलेली असते ती सोडण्याच्या अगोदर चाकूने सुतळीच्या खालचा पोर्शन कट करायचा आहे, म्हणजे ह्या मुळ्या कट करायच्या आहेत. असं केल्यामुळे सुतळीसुद्धा सोडत बसावी लागत नाही. याला दोन दोन गाठी असतात, कधी कधी पटकन निघत नाही, यामध्ये वेळखाऊ काम होतं, महिलांचा वेळ यामध्ये भरपूर वाया जातो. असं न करता डायरेक्टली कट करायचं आहे आपल्याला चाकूने, मुळ्या वेगळ्या करायच्या आणि मग नंतर kothimbir निवडायला घ्यायची. शक्यतो kothimbir जी आहे ती स्वच्छ अशी धुवून वगैरे मग वाळवून ठेवत असाल तर त्याला केअरफुलीच ठेवावं लागतं, यामध्ये पाण्याचा थेंब राहता कामा नये. पण जर तुम्ही डायरेक्टली kothimbir लगेच निवडायला घेतली तर ती खराबसुद्धा होत नाही. जेव्हा बाजारातून गड्डी आणाल तेव्हा लगेचच जेवढं होता होईल तेवढं लगेच निवडून ठेवा. यामुळे काय होतं की यामध्ये जी काही फ्रेशनेस असते तर ती व्यवस्थित आपल्याला जपून ठेवता येते. म्हणजे आठवडाभरासाठी जरी आपल्याला kothimbir लागणार असेल तर फ्रेश जशीच्या तशी ठेवता येते जर लगेच निवडली तर. कारण ठेवण्याची पण एक सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यासाठी मी वापरलेला आहे कपड्यांचा चिमटा. कपड्याचा चिमटा वापरून आपण या कोथिंबीरला कसं ठेवायचं व्यवस्थित ते बघितलेलं आहे. सुरुवातीला मी इथे kothimbir निवडताना पिवळी पानं साईडला काढलेली आहेत. एक जरी पिवळं पान आपल्या गड्डीमध्ये गेलं किंवा निवडलेल्या कोथिंबीरमध्ये गेलं तर बाकीची kothimbir पटकन पिवळी होते, म्हणून हिरवीगार kothimbir वेगळी काढायची, पिवळ्या पानाची वेगळी काढायची. ताटामध्ये भरपूर चांगली kothimbir अजून आहे तर ती एक एक पानं निवडून मी काढून घेईल आणि लगेचच पराठ्यांसाठी किंवा मग मला भाजीसाठी वरणासाठी लागेल तर ती लगेच वापरणार आहे. त्या पानांचाही आपल्याला वापरच करायचा आहे, फेकून द्यायची नाही आहे. पण इथे निवडून घेतलेली हिरवीगार जी काही पानं आहेत तर ती अशी काढून घ्यायची. याची गड्डी वगैरे बांधायची नाही आहे, याला ठेवायचं आहे चिमट्याच्या मदतीने. आपल्याला लागणार आहे एक अशा प्रकारची पिशवी. पिशवी घेताना कापडी घ्यायची आहे, प्लास्टिकची घ्यायची नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, कारण या कापडी पिशवीमध्ये थंडगार अशी kothimbir जास्तीत जास्त दिवस छान टिकून राहते. आता ही kothimbir मी लगेच स्वच्छ धुतली नाही आणि वाळवली नाही, त्यामुळे तुम्हाला ती प्रोसेस करायची असेल तर करू शकता. आता ही kothimbir छान आहे, फ्रेश आहे, त्यामुळे मी याला असंच ठेवते. जेव्हा वापरायची असेल तेव्हा मी स्वच्छ धुवून त्याला वापरणार आहे, त्यामुळे आता ठेवताना मी अशीच ठेवते. यामध्ये पाण्याचा थेंब राहिला तर मग kothimbir लवकर खराब होते, म्हणून जर तुम्ही धुणार असाल तर एक काळजी नक्की घ्या की ती चाळणीवरती एकदम कोरडी होईपर्यंत छान वाळवा आणि त्यानंतरच मग अशी पिशवीत ठेवायची. पिशवी 2-3 वेळा फोल्ड केली मी, बघितली असेल तुम्ही. तर ही फोल्डिंग याच्यासाठी केली की पटकन यामधून आपल्याला kothimbir काढता येते, फार जास्त फोल्डिंग करावी लागत नाही. आणि पुन्हा या फोल्ड केलेल्या पिशवीमध्ये kothimbir ठेवली, वरतून छोटासा फोल्ड केला असा आणि नंतर याला चिमटा लावला. लगेच चिमटा काढून आपल्याला यातली पाहिजे तेवढी kothimbir घेता येते आणि याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये अशा पद्धतीने कापडी पिशवीमध्ये kothimbir ठेवली तर जास्तीत जास्त दिवस फ्रेश राहते. नक्की ही आयडिया एकदा वापरात आणून बघा. पुढची आपली टीप आहे किचनच्या टाईल्स. पिवळ्या, काळपट, चिकट आणि धुराने खराब झालेल्या असतात, त्या स्वच्छ करण्यासाठी एक छोटंसं सोल्युशन आपण बनवलेलं आहे, ज्यामुळे या टाईल्स पटकन स्वच्छ होतात.
तेलकट चिकट झालेल्या टाईल्स स्वच्छ करणं खूप जास्त अवघड जाईल जर तुम्ही रेग्युलर पद्धतीने स्वच्छ कराल तर, पण हे सोल्युशन बनवलं तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पण स्वच्छ करू शकाल. नक्की बनवून बघा. कसं बनवायचं हे सोल्युशन ते बघूया.
एक चमचाभर वॉशिंग पावडर टाकणार आहोत. कोणत्याही ब्रँडची कोणती वॉशिंग पावडर तुमच्याकडे उपलब्ध असेल ना ती घ्यायची आणि यामध्ये टाकायची. खूप सोपं असं हे सोल्युशन आहे. टाईल्स यानं स्वच्छ निघतात आणि या पद्धतीने धुतलं तर जास्त मेहनत लागणार नाहीये. यामध्ये आता अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे.
हे मिश्रण तयार झालं. असं मिश्रण तयार करून एखाद्या बाटलीत भरून ठेवू शकता. म्हणजे फक्त वॉशिंग पावडरमध्ये थोडासा खायचा सोडा मिसळून ठेवायचा आणि तो टाईल्ससाठी वापरायचा. पटकन टाईल्स निघायला मदत होते. आता हा डायरेक्टली नाही वापरायचा, याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर हे झालं सगळं मिळून दीड चमचा. आता यामध्ये थोडंसं आपण 1 वाटी पाणी टाकायचं, जास्त नाही. बघा इथे 1 वाटी पाणी घेतले म्हणजे 1 कपच अंदाज आहे आणि ग्लासने घेतलं तर अर्धा ग्लास घ्यायचे. एवढं लागणार आहे आपल्याला सगळ्या टाईल्ससाठी. यातला सोडा आणि निरमा पावडर पूर्ण मिक्स झाले, बघू शकता. छान याला असं मिक्स करून घ्यायचं पण आहे. आपल्याला वापरायचं आहे प्लेन स्क्रबर आणि त्याने टाईल्स घासून घ्यायचे. अशा प्रकारचं प्लेन स्क्रबर घ्यायचं म्हणजे टाईल्स पटकन निघतात. तारेची घासणी नाही वापरायची. बुडून घ्यायचं, पूर्ण निथळून घ्यायचं, खूप जास्त याच्यात लिक्विड नाही बसत. आणि बघा मस्त असं बुडून घेतलं
की लगेच थोडं निथळून घ्यायचं यातलं, म्हणजे जे काही पाणी असेल किंवा जे सोल्युशन असेल ते, आणि त्याने लगेचच आपल्याला या सोल्युशनने या भिंती ज्या आहेत किंवा या टाईल्स ज्या आहेत ना, तर त्या स्वच्छ करायच्या आहेत. भिंतीचे जे कॉर्नर आहे टाईल्सचा आणि भिंतीचा जो पोर्शन असतो जॉईंटचा, तो पण काळा झालेला आहे. तर ही सगळी प्रोसेस कशामुळे होते, कारण आपण स्वयंपाक करतो तेव्हा धूर वगैरे थोडाफार असा साईडला टाईल्सवरती जातो. तर या पद्धतीने जास्तीत जास्त दिवस जर तुमच्याकडूनही टाईल्स स्वच्छ करणं झाल्या नसतील आणि तशाच राहिल्या असतील तर स्वच्छ करू शकता या प्रकारे. या पद्धतीने टाईल्स स्वच्छ करण्यासाठीचं हे सोल्युशन एकदा बनवा. यामध्ये सोड्याची पण पावर आहे आणि वॉशिंग पावडरसुद्धा पटकन याची तेलकटपणा रिमूव्ह करण्यासाठी युजफुल आहे. आणि तेलकट चिकटपणा घालवण्यासाठी जास्त तर खायचा सोडाच वापरलेला आहे आपण, त्याच्यामुळे खायचा सोडा आणि कोणत्याही वॉशिंग पावडरचं जर मिश्रण केलं ना तर ते पॉवरफुलच होतं, छान होतं. आणि त्याने पटकन आपल्याला हे ओलं करून घ्यायचं. सुरुवातीला सगळ्या टाईल ओल्या करायच्या, म्हणजेच हे सोल्युशन सगळ्या टाईल्सवरती असं पसरवून लावायचं आहे, जेणेकरून त्याचे खालीपर्यंत पाणी लागलं जाईल, सगळ्या टाईल्सला लागलं जाईल. कारण चिकट लेअर असतो आणि कधी कधी डिझाईनमध्ये ना कोणत्याही कॉर्नरमध्ये चिकट लेअर अडकलेला राहतो, त्यामुळे प्लेन स्क्रबरने छान निघतो तो. तुम्हाला जर इझी जात असेल तर तुम्ही तुमचा तारेचा स्क्रबरसुद्धा वापरू शकता, पण मला इथे प्लेन स्क्रबरनं हे सोपं जाते काढायला, म्हणून मी काय केलं प्लेन स्क्रबरच वापरला आणि डिझाईनमध्ये अडकलेला आहे. आता बॉक्सचीच डिझाईन आहे यावरती सुद्धा, या टाईल्सवरती पण कुठेतरी कॉर्नरमध्ये ना तेलकट चिकट लेअर अडकतो, तो काढण्यासाठी आपल्याला या प्लेन स्क्रबरने छान असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये हा कपडा बुडवून घ्यायचा. आता डायरेक्टली पाण्याने तुम्ही म्हणाल मी इथं का धुतलं नाही, कारण की आपल्याकडे किचन ओट्यावरती gas stove असतो आणि त्याचं पाण्याचं वेस्टेज पण खूप जास्त होतं. आपण जर डायरेक्ट पाणी ओतून या टाईल्स धुवून घेतल्या तर, पण एखादं स्वच्छ कापड घ्यायचं आहे, पाण्यात बुडवून घ्यायचं, पिळून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही बघा ओल्या कापडाने या टाईल्स पुसून घ्या. तुम्हाला 2 वेळेस पुसून घ्याव्या लागतील, तिसऱ्यांदा पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घ्याव्या लागतील, पण खूपच कमी पाण्यामध्ये तुम्ही या टाईल्स स्वच्छ करू शकता. 10 मिनटं लागतील जास्तीत जास्त, फार वेळ नाही लागत आपल्याला. 5 ते 10 मिनटामध्ये हे होऊन जातं. आणि खूप जास्त क्लीन असतील तुमच्या, म्हणजे खराब नसतीलच टाईल्स, तर 5 मिनिटातच होऊन जातील.
तर आता इथं आपलं एका सोप्या पद्धतीने आपण फक्त 5 मिनिटामध्ये या टाईल्स स्वच्छ केल्या. बघू शकता आधी किती चिकट होत्या, काळपट होत्या आणि आता स्वच्छ झाल्यानंतर पूर्ण पांढऱ्या शुभ्र टाईल्स झालेल्या आहेत आपल्या. तर या सोप्या पद्धतीने तुम्ही पण करा, पाण्याची पण बचत करा. मी सांगितलेली पद्धत वापरा. कपडा पाण्यामध्ये बुडवायचा, पिळून घ्यायचा आणि त्याने पुसून घ्यायचं. पाणी जास्त लागत नाही. 2 वेळेस ही प्रोसेस करायची आणि तिसऱ्या वेळेस चांगल्या अजून स्वच्छ पाण्याने एकदा करायचं. झालं, कमी पाण्यात होऊन जातं. आणि इथे खाली जरी आपलं gas stove असेल तर त्यावर पाणी पडत नाही आणि किचन ओटा खराब होत नाही, पाण्याचं वेस्टेज होत नाही. आवडली की नाही ही पद्धत नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.